लांडोर बंगला येथे अभिवादनासाठी सुजात आंबेडकर राहणार उपस्थित. मोटारसायकल रॅलीचे देखील आयोजन. वंचित बहुजन आघाडीची पत्रकार परिषद संपन्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ऐतिहासिक धुळे मुक्कामाच्या अठ्ठ्याऐंशी वर्षानंतर त्यांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी यंदा एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी लांडोर बंगला येथे त्यांचे पणतू सुजात आंबेडकर हे येणार असून त्यांच्या उपस्थितीत अभिवादनासह मोटरसायकल रॅली, भीमगीतांचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडणार असून याबाबत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अरविंद निकम यांनी पत्रकार परिषदेतून माहिती दिली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अरविंद निकम यांच्यासह ॲडव्होकेट रविकांत वाघ, शंकर खरात, माजी नगरसेवक जितेंद्र शिरसाट, आकाश बागुल, चंद्रमणी वाघ, योगेश पगारे, सागर चव्हाण आदी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. एकतीस जुलै एकोणीसशे सदोतीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोर्टाच्या कामासाठी धुळे येथे आले असता त्यांनी लळिंग जवळील लांडोर बंगला येथे मुक्काम केला होता. त्या स्मृती जागविण्यासाठी दरवर्षी एकतीस जुलैला आंबेडकरी अनुयायी या ठिकाणी मोठ्या संख्येने जमून अभिवादन करत असतात. यावर्षी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू सुजात आंबेडकर हे उपस्थित राहून अभिवादन करणार आहेत. तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मोटरसायकल रॅलीसह विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याचे पत्रकार परिषदेतून माहिती देण्यात आली. तर एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता धुळे बसस्थानक येथील आंबेडकर स्मारकापासून मोटरसायकल रॅली काढण्यात येणार असून रॅली विविध मार्गांनी या ठिकाणी लांडोर बंगला येथे पोहोचणार असून त्या ठिकाणी समता सैनिक दल आणि सुजात आंबेडकर यांच्या हस्ते बाबासाहेबांना सलामी देऊन अभिवादन करण्यात येणार असून त्यानंतर अभिवादन सभा होणार असून सुजात आंबेडकर हे सभेला संबोधणार आहेत. तसेच पंडित घनश्याम थोरात यांचे भीमगीतांचे प्रबोधनपर सादरीकरण होणार असल्याचे जिल्हाध्यक्ष अरविंद निकम यांनी पत्रकार परिषदेतून माहिती दिली.
स्वच्छ चारित्र्याचे लोक आहेत. समता सैनिक दलही तसंच आहे. आम्ही निश्चितच तुमच्या तुमची सूचना लक्षात घेऊ. आमचं नियोजन तर सध्या सुजातदादा आंबेडकर यांच्या दौऱ्याचे नियोजन होत आहे, परंतु आम्ही आमचे काही व्य- व्यक्ती अशा व्यवस्थेमध्ये लावता येतील का याचा प्रयत्न आम्ही करतो. एकतीस जुलै एकोणीसशे सदोतीस रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लांडोर बंगला या ठिकाणी आले असता तीन दिवस त्या ठिकाणी थांबले होते आणि त्यानंतर साधारणतः चाळीस वर्षापासून त्या ठिकाणी भीमस्मृती यात्रा ही आयोजित केली जाते आणि बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी त्या ठिकाणी लाखो अनुयायी येत असतात आणि त्यांच्या स्मृती जपण्यासाठी या ठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजन विविध पक्ष संघटना करत असतात.
प्रत्येक वर्षी वंचित बहुजन आघाडी देखील या ठिकाणी आयोजन करत असते. यावर्षी देखील वंचित बहुजन आघाडीने बाळासाहेब आंबेडकर यांचं बाबासाहेब आंबेडकर यांचं रक्त, बाळासाहेब आंबेडकर यांचे सुपुत्र आणि आंबेडकरांचे वंशज माननीय सुजातदादा आंबेडकर यांना आमंत्रित केलेले असून सुजातदादा आंबेडकर एकतीस जुलै रोजी लांडोर बंगला या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी येत आहेत. त्यानिमित्ताने वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक मध्यवर्ती स्थानक धुळे येथून भव्य अशी मोटरसायकल रॅली आयोजित केलेली आहे. ती जेल रोड, आग्रा रोड मार्गे लळिंगपर्यंत जाणार आहे. या ठिकाणी समता सैनिक दल जिल्हाध्यक्ष अनिल वाघ तसेच सम त्यांचे सहकारी समता सैनिक दल यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सलामी देऊन अभिवादन करण्यात येणार. त्याचप्रमाणे सुजातदादा अभिवादन करतील. त्यानंतर त्या ठिकाणी सुजातदादा आंबेडकर यांची भव्य अशी सभा आयोजित केलेली आहे. या सभेच्या आधी पंडित घनश्याम थोरात यांचा भीमगीत गायन गायनाचा काय प्रबोधनपर कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सुजातदादा आंबेडकर, त्याचप्रमाणे राज्याचे नेते अरुण आबा जाधव, त्याचप्रमाणे जितरत्न पटाईत, च चेतन गांगुर्डे असे राज्याचे पदाधिकारी या ठिकाणी संबोधित करतील. आणि त्याचप्रमाणे आमच्या सम्यक विद्यार्थी आघाडीचे जिल्हा अध्यक्ष सागरभाऊ चव्हाण यांनी वृक्षारोपणाचा आणि रक्तदानाचा देखील कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी समस्त आंबेडकरी चळवळीतील लोकांनी, युवकांनी या बाईक रॅलीमध्ये, या अभिवादन सभेमध्ये सहभागी व्हावं अशी मी जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आमचे उपाध्यक्ष उत्तर महाराष्ट्राचे उपाध्यक्ष बापूसाहेब रविकांत वाघ, आमचे जिल्हा संघटक शंकरअण्णा खरात, आमचे युवकचे जिल्हाध्यक्ष योगेश भाऊ पगारे, आमचे सम्यक विद्यार्थी आघाडीचे जिल्हाध्यक्ष सागरभाऊ चव्हाण, चंद्रमणी वाघ, जिल्ह्याचे उपाध्यक्ष आकाशभाऊ बागुल या सर्वांच्या वतीने मी आपणास विनंती करतो की आपण या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे.